राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. आता रामदासच्या आईची चालली तयारी स्वयंपाकाची, तांदूळ निशिते.
कालवण घातलाय चुलीवर आणि आता तांदूळ पाकडे, आता भात घालायची ना.
रात्री पण आमच्याकडं जाम पाऊस झालाय. थोडासा भुईमुग काढला होता आणि मग रात्री पाऊस आल्यामुळे ना ह्या कागदाखाली झाकून ठेवल्या. ह्या काय अजून काय राहिलं तो आला.
आता कालवण शिजलंच म्हणा, इकडे गॅस भात घातलाय आणि मग तर मी घेते भाकरी करून तो. आणि इकडे भेंड्या लागल्यात ना, तर भेंड्या आणा ना तोडून, म्हणजे तोंडी लागाय होते.
त्या घरीच मेंढ्या आहेत ना?
हा गऱ्या भेंड्या ते.
ते जाम काटा असेल ना मग?
हा मग काट राहते त्या पुसून घ्या सगळी याला द्या.
येळा आणि सुरुदी माहिती का मग, आणि रामदासलाही बोलून म्हणजे मग तो टोप धरेल आणि मी कापीला.
हा इळा नाही सुरी नाही ना टोपा ठेवले ही पा.
हा दे दे. मस्त भेंड्या करू हा.
लय मस्त गऱ्या गऱ्या भेंड्याने चव भारी राहते.
आपल्या घरी भेंड्या चांगल्याच लागतात ना. हा चल मग मी आलो तर रामदासला घेतो बोलून. हा
हा त्याला हाक मारा ना, कुठं गेला का ना
चांगलं माहित आहे. तर चला मित्रांनो, आता भेंड्या खुडून आणू आपण तोंडीला आपल्याला.
त्या काय आपल्या घरच्याच भेंड्यात म्हणजे कवाई जण कवाई खुडून आण.
वातावरण लय ढगाळ आहे ना.
हा हो म्हणजे आपल्याला डबल शेंगा खुडा लागतील भिंगुणाच्या.
हे पहा मित्रांनो, हे असं वातावरण आहे बाहेर, पूर्ण ढगाळ. आज सूर्यदर्शन होईल का नाही काही सांगताच येत नाही मित्रांनो. रामदासला की बोलून. रामदास चला आपले भेंड्या कुठे जायच्यात रामा. रामदास गेलाय खालच्या घरी बसाय, अजून तो वर आलाच नाही. चल लवकर
कैला बोलवलंय?
चल ना, आपल्याला भेंड्या कुठे जायच्या ती.
हा चल मग.
तो टोप धरायचा, मी खुडतो. हा तर आज ते निघाले आमच्या बरोबर बाई.
त्यांनाच घेतला ना टोप.
हा दे बा माझ्या सुरी दे, आपण जाऊ.
आता तिघे बापल्याक निघाले ते भेंड्या खुड्या.
चल चल येतो का? हा चला चला, मस्त भेंड्या खुडून आणू. तुला उचलून नेऊ.
मग तो काय पाय चालत होईल डांबरट.
हा चला अजून त्याला उचलून.
हा bye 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 bye.
bye. चला भेंड्या कुठे.
इडोवर जायचे भेंड्या खुड्या. वजक बरं का पा त्या गावत अजून.
हा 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 चालेल, गेलो. मोकार भेंड्या लागल्यात त्या पहा मित्रांनो, मोकार भेंड्या लागल्यात. आता हे कापी काय व्यवस्थित कवळे का नाही बरे रामा?
मी बरं असेल.
नाही बरे ना. चल इकडे जाऊ पुढं. ह्या इकडे एवढ्या भेंड्या लागल्या ती.
हा कापा कापा कापा, आधी ते कापी सुटले. तर मित्रांनो ह्या पहा, ह्या घऱ्या भेंड्या ह्या पहा, ह्या अशा एकदम असं ह्या टायमाला लागत आहेत, एकदम चवदार राहतात ह्या घऱ्या भेंड्या. पण याला जास्त काटं राहतात, हे काटे आहेत ना असं घसून घ्यायला लागत, टाळायला नाही गेलं ना काय नाही. तिकडे कापी तो रामदास आता रामा नाही तर माझ्याकडे ना तू काही खेळ करू नको ना, येते ना मोकार नाही हे पहा एवढ्या भेंड्या. तर मित्रांनो पहा एवढ्या टोपभर भेंड्या सापडल्यात. आता ह्या एका आपल्याला खपणार नाही एवढ्या, ह्या कोणाला तरी देऊन टाकू आपण थोड्याशा आणि बाकीच्या आपल्याला ठेवू.
एवढा मस्त फुटलाय ना.
आता पाऊस झाला, आता तर आणखीनच फुटल मस्त आहे ना.
त्याला ना खाकर लावायला लागत अजून फुलं लागल्यात पण त्याचे लय दोन तीन.
बरं शेंगा येतील बरं आहे आपला रानचा मळा आहे नाही का हा.
हा मग हा मग कवाय तोडायच्या आणि कवाय घालून करायचं.
आणि हा जो गोडवाले ना तोही चांगला होईल आहे ना.
आता पाणी झालंय का नाही?
मस्त ओल झाली आता. तर मित्रांनो हा भुईमुग आपण काढून घेतला होता, याच्यामध्ये गोडवाला होता ना, तर त्या गोडवाला पण एकदम खास होईल आता. आणि आता पावसाचं वातावरण किती तारखेपर्यंत काही माहीत नाही, पण अठ्ठावीस तारखेपर्यंत पावसाचं वातावरण सांगितलंच आहे. मी आता काय करतो माहिती आहे का, आता जरासा भुईमुग खणतो मी जाऊन.
हं.
हा
हा घ्या मग जबर पाण्याचा टाइम होता.
मग एकदा म्हणजे शे झाडं आणले का मग खुडता येतात नाही का.
हा पाणी आला तरी तिथं पडीमध्ये कुठून.
चालेल मग मी जातो आता थोडा.
हा हा.
चला मित्रांनो नेर वक्ता थोडासा भुईमुग काढू आपण. आणि मित्रांनो आता भुईमुग काढायचा म्हणला ना त्याला ऊनच लागत आहे, पण ह्या वातावरण नाही का खराब आहे आणि दोन दिवस झाला सारखा पाऊस येतोय, त्याच्यामुळे मग त्या शेंगाही वाळती नाही ती आणि त्या पालाही खराब होऊन जात आहे. त्या पाल्याचा वापर कसा आहे उन्हाळ्याची वाळाचा चारा म्हणून होतोय ना. तसा आपला एक पट्टीचा झाला आहे काढून आणि थोडासा राहिला आहे. पण मग आता या दिवाळीमध्ये दोन दिवस बंदही होता आणि त्याच्यातून हे वातावरण खराब झालं आहे ना जरासा. तर मित्रांनो हा पहा हा भुईमुग आपला या माळातला दोन तीन दिवसाचाच राहिला, जास्त नाही. आणि आता जास्त म्हणजे पावसाला थोडी ओल झाली का नाही मग उपटा एकदम असा नरम आहे, खणायला एकदम नरम आहे. आपण एक दोन दिवसातच काढून घेऊ, पण थोडा वातावरणाने साथ दिली पाहिजे, कारण त्या शेंगाही वाळते नाही ना मित्रांनो. चला आता उद्या खणायला सुरुवात करू जरासा आपण एक नेर वक्ता पोत आणि मग जाऊन नेरी करून मग जेवढा खण नाही ना तेवढाच आपण खुडून घेऊ शेंगा. ह्या फाळ्या आणल्या, फाळ्यामध्ये बांधून घ्यायला लागते. त्याच्या शेंगा जास्त नाही म्हणजे आहेत चार चार पाच पाच कशी तरी. त्या कवय ना मित्रांनो, पण मग काढून घ्यायच लागतील. एक एक दोन दोन कवेना, चार चार पाच पाच कवेना त्या पदरात आपल्याला पाडूनच घ्यावं लागतील. शेवटी आपला बारा महिन्याचा पीक आहे, शेंगदाणे विकत घ्या नाही परवडती.
रामदासचा दादा गेलं धुवून काढाय. आता आपला स्वयंपाकही झालाय. या भेंड्या आणल्या होत्या, गऱ्या भेंड्या ती आता या कापून घेते, आपल्या तोंडी लावाय करायच्यात ना. त्या भेंड्या काही बऱ्याच निवार झाल्या रे, तर त्याच्यातल्या ह्या बिया का नाही ह्या सुद्धा लय भारी लागत आहे. ह्या नुसत्या बियांची जरी भाजी केली ना अशी मस्त लय मस्त लागत आहे. त्या भेंड्या गऱ्या भेंड्या आपल्या त्यांनी लय काटं राहते ती. मग या आधी पूर्ण एखाद्या टायला ना म्हणा काय ना पुसून घ्यायचं, म्हणजे ते काटं काढून घ्यायचं आणि स्वच्छ पाण्यानं धुवून असं थोडं सुकून घ्यायचं, म्हणजे असाट होती नाही.
आता सकाळी सकाळी आपण गेलो होतो नेरच्या आधी. मग आता जेवढा उपटून आणला होता तो आपण आता नेरीनंतर खुडून घेऊ इथं. आता इकडं रामदाची आई खुडते, या साईडला मी खुडतोय. आणि सुंदर असं वातावरण पहा ना मित्रांनो, मस्त फुला. आता ह्या कायचं झाड आहे मला माहीत नाही मित्रांनो, पण आपल्याला माहीत असेल तर कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच सांगा मित्रांनो. किती मस्त वाटतं पहा ह्या झाडा. आणि आत्ता मात्र वातावरण आहे ना एकदम ढगाळ झाला आहे. आता पाऊस येणार म्हणजे येणार असा नक्कीच वाटत आहे मित्रांनो. आणि शेवटी जेव्हायचा त्या झालाच, पाऊस आलाय पहा. आणि रामदाची आई वळचणीला भांडी भांडी ते आंघोळीला पाणी होत आहे ना, जाम पाऊस आलाय. आणि थोडासा पाहिला होता तो आता ह्या कागदाखाली आपण झाकून ठेवला इथं. आता पाऊस कधी उघडतोय माहीत नाही मित्रांनो. सगळीकडे पाऊस आलाय पहा, एकदम असा धुक्याचा वातावरण वाटत आहे पहा. आणि आता पाऊस थोडा उघडलाय. रामदाची आई काहीतरी चवळीच्या शेंगा आहे पहा भाजीसाठी ह्या खुडीते, ह्या याची भाजी भारी होती मित्रांनो. तर अशी आपल्याकडं चवळी सर्वांना गेवडा ह्या टायमाला राहत आहे सगळ्या ह्या. या साईडनं इकडं हुळगे आणि ह्या झेंडूची फुला किती सुंदर वाटतात पहा ना मित्रांनो. संध्याकाळच्या वेळेस मस्त पिवळा पिवळा असं वातावरण पहा, वाऱ्यावर डुलतात मस्तपैकी. आणि वातावरण आता ढगाळ तर आहेच, पण पाऊस थोडा उघडला आहे, पण एकदम भारी दिसतंय ना मित्रांनो. अजूनही वातावरण हिरवगार असं आहे नाही का, कारण पाऊस पडतोय म्हणून अजून हिरवागार वाटत आहे जरा जरा. आणि आता एकदम संध्याकाळ झाली आणि दिवे लावण्याची वेळ आहे. आता सगळी का बल्ब लावलेत पहा. आमच्या वस्तीवर सुद्धा लाईट आहे, त्या साईडनं तिकडे काही गावं दिसतात, तिकडं पण मस्त लाईटी लागल्यात. अजून थोडा थोडा उजेड आहे, पण आता फार जावळा पडत आला आहे. आणि पुन्हा एकदा पावसाचं वातावरण झालं, एकदम काळं काळं ढग आभाळामध्ये जमा झालं. आणि दिवाळीला आमच्या वस्तीवर पण पहा इकडे खांबळे ना पोल, तिथं पण बल्ब लावला आहे दिवाळीला आमच्या वस्तीच्याच एकदम वरच्या साईडला. त्याच्यामुळं वातावरण एकदम भारी वाटत आहे, उजेड. तर मित्रांनो अशा प्रकारे मग अंधार झाला का पोरा घराच्या बाहेर काही पडते नाही, ती दिवसभर फिरत राहते तिकडे तिकडं. आधी ते बसलाय मस्त पोते म्हणून. काय खातो रे भाऊ? खाऊ खातोय, खा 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 खा. तर आता चालाय संध्याकाळचा स्वयंपाक. आज काय कालवण करायचे?
आज या शेंगा आहे याचीच मला सुकी भाजी करू थोडी.
त्या मग चवळीची आणली ती असं ना,
हा
चवळी सुकी भाजी आणि भात सांगा मग.
हा म्हणजे लय सुकी नाही, थोडी असं.
हा थोडी आसाट झाल्याची. आणि तिकडं शेंगा बुजा बुजा घातल्या काय.
हा शेंगा बुजतात ना.
तर मित्रांनो आता भुईमुग काढायचं काम झालं, त्याच्यामुळं ओल्या शेंगा आताच भेटतील, खाऊन घ्यावा नाही का. तर मग ते शेंगा बुजायचं काम झालं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे सकाळी चहा पाणी झाल्यापासून मग आपण थोडासा भुईमुग नेर वक्ता पोत खाल्ला आणि मग पुन्हा नेर झाले हो, पुन्हा मग खाल्ला थोडासा आणि मग काही शेंगा खुडल्या. आणि पाऊस नेहमीप्रमाणे संध्याकाळवरून येतोय, तो पण मी आपल्याला दाखवला. अशा प्रकारचा आमचा दिवसभरचा ह्या भुईमुग काढायचंच काम चालत आहे मित्रांनो. आणि हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नाही असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, लाईक करा, एक हाईप पण करीत चला. पुन्हा एकदा सगळे जय हिंद, जय महाराष्ट्र.